धडा 11वा, उर्वरित भाग 2. संताजीची स्वभाव प्रकृती. शरीर प्रकृतीप्रमाणेच माणसाची स्वभाव प्रकृती त्याच्या जीवितकार्यावर परिणाम घडवून आणते. विशेषतः राज्यकर्त्यांची प्रकृती तर सर्व राज्यावरच परिणाम घडवून आणत असते. राजाराम महाराज, नानासाहेब पेशवा, माधवराव पेशवा पहिला या राज्यकर्त्यांच्या शरीर प्रकृतीने अकालीच दगा दिल्याने तत्कालीन इतिहास वेळोवेळी बदलत गेला. तर संभाजी महाराज, शाहू महाराज, राघोबा, नाना फडणवीस यांच्या स्वभाव प्रकृतींनी तत्कालीन इतिहासास वेळोवेळी बरे वाईट वळण लावले. राज्याच्या संरक्षणाची मदार ज्या सेनापतीवर असते त्याच्याही बाबतीत थोडाफार याचा प्रत्यय आल्याशिवाय राहत नाही. संताजीच्या अंगी असणाऱ्या शौर्य पराक्रमादी गुणांमुळे तो मराठ्यांच्या इतिहासातील महान सेनापती बनला खरा, पण आकाशातील उल्केप्रमाणे त्याचा जो अस्त घडून यावा त्यास त्याची स्वभाव प्रकृतीच मुख्यत्वेकरून कारणीभूत होती. संताजीची स्वभाव प्रकृती म्हणजे अनेक प्रखर गुणदोषांचे विस्मयजनक रसायनच होते. 7व्या शतकात हिंदुस्थानात येऊन गेलेला युआन श्वान या चीनी प्रवाशाने लिहून ठेवले आहे की मराठे हे शरणागतास जीवदान देणे हा युद्धधर्म मानतात. संताजी हा युद्धधर्म मानणारा होता. दोड्डेरीच्या महान विजयानंतर शरण आलेल्या मोगल सरदारांना व सैनिकांना त्याने अभय दिलेच, पण किल्ल्याबाहेर पडल्यावर एका बाजूने भाकरी तर दुसऱ्या बाजूने पाणी अशी त्यांची अन्नपाण्याची व्यवस्था करून त्यांच्या गलितगात्र शरीरात त्याने तवानेपणा आणला. कित्येक दिवस उपासमारीने तडफडणाऱ्या मोगल सैनिकांना संताजीच्या या औदार्याचे आयुष्यभर स्मरण राहिले असेल. संताजी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने खानाजात खानादी सरदारांना आपले खास लष्करी पथक सोबत देऊन दोड्डेरीहून सुखरूपपणे रवाना केले. लष्करी जीवनामधील संताजीचा हा मनाचा मोठेपणा त्याच्या खाजगी जीवनातही दिसून येतो. पोट भरण्यासाठी कोकणातून देशावर आलेल्या गरीब पण कर्तबगार अशा नारो महादेव या ब्राह्मण भिक्षुकाच्या मुलास संताजीने आपल्या पदरी ठेवून घेतले. इतकेच नव्हे तर त्यास आपला पुत्र मानले. संताजीने त्याच्यावर मायेची पखरण घातली. तेव्हा आपल्या धन्याचे उतराई होण्यासाठी नारो महादेव याने आपले जोशी हे आडनाव टाकून देऊन धन्याचे घोरपडे हे आडनाव स्वीकारले. हा नारो महादेव म्हणजे कोल्हापूरजवळच्या इचलकरंजी या संस्थानाचा संस्थापक होय.
संताजीने एका ब्राह्मणपुत्रास आपला पुत्र मानावे व त्या ब्राह्मणपुत्राने धन्याचे आडनाव आपल्या कुलास जोडावे ही घटना संताजीच्या व्यक्तिमत्त्वाचे एक आगळे दर्शन घडविते. संताजीची प्रकृती ही राजकारण्याची अथवा मुसद्द्याची नाही, ती आहे सच्च्या सेनानीची प्रकृती. त्याच्या ठिकाणी छक्केपंजे नाहीत, सगळा उघड मामला आहे. कर्नाटकातून महाराष्ट्रात आल्यावर आपली भेट घेतली नाही असा बोल रामचंद्रपंतांनी त्यास लावला तेव्हा संताजी आपली तक्रार काही आडपडदा न ठेवता बोलवून दाखवतो आणि पंतांकडून द्वैतभावाची वर्तणूक झाल्याचे निदर्शनास आणतो. पण पुढे पंतांनी स्नेहभावाचा निरोप पाठविल्यावर आपल्या मनातील विकल्प दूर झाल्याचेही प्रांजलपणे कबूल करतो. खुद्द छत्रपतींशीही वागण्याची त्याची हीच तऱ्हा दिसते. आयेवार कुटीच्या लढाईत छत्रपती व धनाजी या दोघांचाही पराभव केल्यावर दुसरे दिवशी संताजी आपले हात बांधून छत्रपतींसमोर उभा राहतो व क्षमायाचना करतो. तुम्ही धनाजीला माझ्या बरोबरीचा दर्जा देऊ इच्छिता होता, म्हणून मला असे उद्धटपणे वागणे भाग पडले अशी स्पष्ट कबुली देतो. संताजी हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या तालमीत वाढलेला म्हणजे राजकीय तत्त्वज्ञानाच्या मुशीतून तयार झालेला सेनानी होता. शिवाजी महाराजांच्या राजकीय तत्त्वज्ञानात स्वराज्य निर्मिती, स्वराज्य संरक्षण व स्वराज्य निष्ठा या तत्त्वत्रयींना पायाभूत महत्त्व होते. शिवाजी महाराजांच्या तालमीत तयार झालेल्या व नंतर संभाजी, राजाराम, ताराबाई या राज्यकर्त्यांच्या कारकिर्दीतील स्वातंत्र्ययुद्धाच्या आणीबाणीच्या कालखंडात स्वराज्य संरक्षणासाठी आपले जीवन समर्पित करणाऱ्या रामचंद्रपंत, प्रल्हाद निराजी, खंडो बल्लाळ, संताजी, धनाजी, शंकराजी नारायण इत्यादी व्यक्तींवर या राजकीय तत्त्वज्ञानाचा मोठा प्रभाव होता. हे राजकीय तत्त्वज्ञान म्हणजे शिवाजी महाराजांची शिकवणूक ही मंडळी विसरली नव्हती. म्हणूनच स्वराज्याच्या पडत्या काळात त्यांनी स्वराज्यास पारखे होऊन मोगलांची बाजू धरली नाही. निराशेच्या घोर अंधकारातही ते स्वराज्याचाच विचार करीत राहिले. या मंडळीत संताजी घोरपडे याचे स्थान प्रथम दर्जाचे मानले पाहिजे. कारण 20-25 हजारांची जंगी फौज बाळगणारा हा मराठ्यांचा सेनापती प्रत्यक्ष छत्रपतींशी रुसला, भांडला एवढेच नव्हे तर लढलाही, पण शत्रूस जाऊन मिळाला नाही. सन 1693 व सन 1696 अशा दोन्ही वितुष्टांच्या प्रसंगी तो राजाराम महाराजांपासून दूर झाला असताही मोगलांशी लढत राहिला. ही मोठी विस्मयजनक स्वराज्यनिष्ठा म्हटली पाहिजे. खुद्द शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत मोगलांना मिळून त्यांच्याकडून आपल्या आयुष्याचे भले करून घेण्याचा मोह प्रतिशिवाजी मानला गेलेल्या नेताजी पालकरसारख्या खंद्या सेनापतीसही टाळता आला नाही. एवढेच कशाला, खुद्द शिवाजी महाराजांच्या पुत्रास संभाजी राजास या मोगली वैभवाची व मनसबीच्या मानमरातबाची भुरळ पडून त्याच्याही हातून शत्रूस मिळण्याचा प्रमाद घडून आला होता. या सर्व पार्श्वभूमीवर खुद्द छत्रपतींशी वितुष्ट येऊनसुद्धा मोगलांना न मिळता त्यांच्याशी लढत राहणे ही बाब अतुलनीय स्वराज्यनिष्ठेची निदर्शक होती असे म्हटल्यास वावगे होणार नाही. येथे आणखी एक मुद्दा विचारात घेतला पाहिजे, तो म्हणजे नेताजी पालकर शिवाजी महाराजांवर रुसून शत्रूस मिळाला तेव्हा स्वराज्याचे फार मोठे नुकसान झाले नाही. कारण एकतर त्याच्याबरोबर स्वराज्याचे लष्कर गेले नाही आणि दुसरे असे की स्वराज्याचा शकट शिवाजी महाराजांसारख्या धुरंधर राज्यकर्त्याच्या हाती होता. पण राजाराम महाराजांच्या काळात परिस्थिती बदललेली होती. संताजीसारखा असामान्य सेनापती आपल्या 20-25 हजार फौजेनिशी मोगलांना मिळाला असता तर दक्षिणेतील मोगल मराठा युद्धातील लष्करी संतुलनच बिघडले असते व त्याची फळे स्वराज्याला भोगावी लागली असती. स्वराज्य निर्मितीबरोबरच शिवाजी महाराजांनी नव्या राज्याचे काही नवे दंडक निर्माण केले होते. या नव्या दंडनीतीचा प्रभाव थोडा बहुत का होईना पण स्वातंत्र्ययुद्धातील मराठी नेत्यांवर होता. पुढे शाहू महाराजांच्या कारकिर्दीत हा प्रभाव पूर्णपणे पुसला गेला, ही गोष्ट अलाहिदा. पण राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत संताजीसारखी काही मंडळी शिवाजी महाराजांच्या दंडनीतीच्या ढासळणाऱ्या बुरुजांचे संरक्षण करण्यासाठी धडपडत होती असे दिसते. सन 1691 सालचे एका वतनाच्या खटल्यासंबंधीचे संताजीचे एक पत्र उपलब्ध आहे. त्यात वतन पद्धतीसंबंधी एक वाक्य संताजी जाता जाता लिहून जातो, यैसियासी आमच्या राज्यात नवी वृत्ती दुमाला करावी ऐसा दंडक नाही. हे एक वाक्य संताजीवर पडलेल्या शिवाजी महाराजांच्या शिकवणुकीच्या प्रभावाविषयी खूप काही सांगून जाते. संताजीने योजलेला आमच्या राज्यात हा शब्दप्रयोग त्याची स्वराज्याबद्दलची आपुलकी, प्रेम व निष्ठा या गुणांचा निदर्शक आहे. तर नवी वृत्ती दुमाला करावी ऐसा दंडक नाही हा उत्तरार्ध शिवाजी महाराजांची दंडनीती संताजीच्या ठिकाणी कशी बांधली गेली होती याचा तो दाखला आहे. असा हा शिवाजीच्या तालमीत वाढलेला संताजी जेव्हा राजाराम कालात वतनदारांना सरसहा वतने परत करण्याची लाट उसळली तेव्हा अस्वस्थ झाला असणे स्वाभाविक होते. महाराष्ट्रातील वतनदारांची वतनासक्ती इतिहास प्रसिद्ध आहे. वतन मिळवण्यासाठी कोणताही विधिनिषेध न बाळगता ही वतनदार मंडळी हजार खटपटी, लटपटी खटले व प्रसंगी खून मारामाऱ्या करीत असत. मराठ्यांच्या इतिहासातील हा एक स्वतंत्र अभ्यासाचाच विषय आहे. असाच एक कराड प्रांतातील देशमुखीचा खटला स्वातंत्र्ययुद्धाच्या कालखंडात खेळला गेला. जिंजीत राजाराम महाराजांच्या पदरी जनानखान्याच्या सरहवालदारीवर असणाऱ्या गिरजोजी यादव या महाखटपट्या माणसाने महाराष्ट्रातील मसूरच्या जगदळ्यांची कराड प्रांतामधील मसूर परगण्याची देशमुखी खोटे नाटे सांगून बळकवली.
तशी कागदपत्रेही राजाराम महाराजांकडून घेतली. पुढे मूळ मालक मसूरचा देशमुख महादजी जगदाळे हा राजाराम महाराजांना जिंजीत भेटल्यावर व त्याने वस्तुस्थिती नजरेस आणून दिल्यावर त्यांनी त्यास त्याची देशमुखी परत केली. पण यादव मंडळी स्वस्थ राहिली नाहीत. ते देशमुखीच्या वतनासाठी खटपटी करतच राहिले. सदर खटल्यात संताजीने जगदाळ्यांची न्यायाची बाजू उचलून धरली. या संदर्भात 15 ऑक्टोबर 1694 रोजी साताऱ्याच्या मुक्कामाहून संताजीने राजाराम महाराजांना लिहिलेले पत्र पाहण्यासारखे आहे. या पत्रातून सच्चा वतनदाराची न्यायाची बाजू धन्यासमोर परखडपणे मांडणारा संताजी दिसून येतो. जिंजीच्या दरबारात राजाराम महाराजांना सल्ला देणारे जे अनेक सुष्ट दुष्ट लोक होते त्यांच्यावर संताजीचा राग दिसतो. कदाचित अशा सुष्ट दुष्ट मंडळींच्या वर्तणुकीची संताजीसह प्रचिती आली असावी. शिवाजी महाराजांच्या राजनीतीप्रमाणेच त्यांच्या लष्करी शिस्तीच्या मुशीतून संताजीचे सेनानी म्हणून व्यक्तिमत्व तयार झालेले होते. गनिमी काव्याच्या युद्धाचे आद्य धडे त्यास शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतच मिळाले. लढाईच्या कामी शिस्तीचे अपार महत्त्व असते हा धडा त्याने याच कालात घेतला होता. 91 कलमी बखरीत या संदर्भात एक महत्त्वपूर्ण उल्लेख आल्याचे आपण पाहिलेच असेल आहे. जालन्याच्या स्वारीत रणमस्त खानाशी लढत असताना मानाजी मोरे व संताजी घोरपडे यांनी उतावेली केली आणि म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांना मजुरियास येऊ दिले नाही, असा तो उल्लेख आहे. शत्रूशी लढत असता मानाजी आणि संताजी यांनी डावपेचाची तांत्रिक चूक केली व त्यामुळे शिवाजी महाराज संतप्त झाले. आपली गैरमर्जी झाल्याचे दाखविणारी शिक्षा त्यांनी उभय सेनानींना दिली. अशा प्रकारे आपल्या चुकांतून संताजी शिकत गेला. तो शिवाजी महाराजांच्या तालमीत वाढला. याचा अर्थ हा आहे, पुढे राजाराम कालात संताजीची कडव्या लष्करी शिस्तीचा सेनानी म्हणून जी प्रतिमा उदयास आली तिला उगम या तालमीत आहे. मनाचा सरळपणा, स्पष्टवक्तेपणा, शिस्तप्रियता इत्यादी गोष्टी मनुष्य प्राण्याचे गुणच होत. पण जिथे त्यांचा अतिरेक होतो तिथे त्यांचे रूपांतर दोषांत होणे स्वाभाविक ठरते आणि असा अतिरेक हा अंती अति अहितकारकच असतो. संताजीच्या बाबतीत हेच घडले असे वाटते. शिवाजी महाराजांच्या तालमीत वाढलेल्या या सेनानीस राजाराम कालातील बदलत्या राजकीय परिस्थितीत स्वतःस जमवून घेणे अवघड गेले असावे.
वतनदारांची परक्या सत्तेसमोरची लाचारी, मराठा सरदारांची स्वार्थी वृत्ती, मनसब व बक्षीस यांच्या आशेने केव्हाही शत्रूस मिळण्याची त्यांची तयारी या समाजातील प्रवृत्तींनी संताजी अनेकदा संतप्त होत असावा. जिंजीच्या दरबारात त्याने या गोष्टीसंबंधी व्यक्त केलेली परखड मते अनेकांना दुखवणारी व प्रसंगी खुद्द छत्रपतींनाही अडचणीत टाकणारी ठरली असावीत. त्याच्या या सात्त्विक स्पष्टवक्तेपणात त्याच्या अंगभूत आग्रही वृत्तीची भर पडलेली होती. हाताखालच्या अधिकारी लोकांबरोबर वागताना सेनापती आग्रही वृत्तीने वागाल तर त्यास शोभून दिसते, पण खुद्द राज्यकर्त्याशी त्याने तसे वागणे हे केव्हाही शोभादायक ठरत नाही, नव्हे ते शेवटी अनर्थकारक ठरण्याचीच शक्यता असते. जिंजीपुढे कचाट्यात सापडलेले मोगली लष्कर बुडवा अथवा शहाजादा कामबक्षास ओलीस ठेवून घ्या असा सल्ला संताजी सेनापती या नात्याने छत्रपतीस देऊ शकत होता, पण त्यासाठी तो आग्रह धरू शकत नव्हता. जिंजीपुढून मोगली लष्करास सुखरूप माघार घेऊ द्यायची की नाही हा राजनैतिक डावपेचाचाच भाग होता आणि तो पूर्ण छत्रपतींच्या अखत्यारीतील होता. राजाराम महाराज हे राज्यकर्ते आहेत व आपण राज्याचे व त्यांचे सेवक आहोत हे नाते संताजी काही का होईना पण विसरत होता. सेनापतीचा सल्ला राजाने मानलाच पाहिजे असा आग्रह धरणे म्हणजे शुद्ध हटवादीपणा म्हटला पाहिजे. संताजीच्या या हटवादी स्वभावामुळेच छत्रपतींशी त्याचे वारंवार बिनसत गेले. संताजीचा हा हट्टी स्वभाव माहीत असल्यामुळेच शंकराजी नारायणने त्यास उपदेश केला होता, फौजेनसी जाऊन साहेब काम करावे, राजश्री स्वामीजवळ मुद्दे घालू नयेती. संताजीचा प्रतिस्पर्धी धनाजी जाधव याची बरोबर उलटी स्वभाव प्रकृती होती. धनाजी हा मृदुभाषी, हाताखालच्या लोकांना सांभाळून घेणारा, मराठा सरदारांशीच नव्हे तर मोगल सरदारांशी शिष्टाचाराने वागणारा, राजकारणाच्या वाऱ्याची दिशा पाहून आपले धोरण ठरविणारा मुत्सद्दी सेनानी होता. संताजीचा शेवट कसा झाला याची कथा सांगताना खाफीखान सहज जाता जाता संताजी धनाजीची तुलना करणारी चार वाक्ये लिहिली आहेत. तो लिहितो, संताजी आणि धनाजी यांच्यात मतभेद निर्माण झाले होते. ते दोघे आपल्याला सेनापती म्हणवीत. धनाजी जाधव याला खानदानीच्या मराठे सरदारात प्रमुख समजत. संताजी व इतर मराठे सरदार पाहता धनाजी जाधव हा बादशाही सरदारांशी चांगले संबंध ठेवी. त्याची वागणूक योग्य व शिष्टपणाची असे. संताजीला धनाजीवर वरचढपणा हवा होता. हे दोघे एकमेकांचा नाश करण्यास टपलेले असत. इतरांच्या मानाने संताजी हा शिक्षा करण्यात अत्यंत कडक समजला जात असे. लहान सहान अपराधाबद्दल तो हत्तीच्या पायाखाली देण्याची शिक्षा देई.
अनेक सरदार त्याच्याविरुद्ध होते. त्याचा मोड करण्यासाठी त्यांनी धनाजीबरोबर गुप्त पत्रव्यवहार केला आणि ते त्याला मिळाले. संभाजीराजांच्या हत्येनंतर निर्माण झालेल्या अत्यंत अस्थिर राजकीय परिस्थितीत मराठे लोक औरंगजेब बादशहाचा रोष पत्करून संताजीच्या लष्करात राहून लढत होते. हीच मोठी कौतुकाची बाब होती. अशा स्थितीत लष्करात शिस्त नांदली पाहिजे म्हणून संताजी कठोर शिक्षा देऊ लागला. तर तो जदुनाथ सरकारांनी म्हटल्याप्रमाणे "The man who insists on efficiency and discipline in a tropical country marks himself universally unpopular" असा अप्रिय झाल्यास नवल नव्हते. आता शिवाजी महाराजांची दंडनीती उपयोगाची नाही. बदलत्या कालाप्रमाणे दंडनीतीचे रूपही बदलत जाते हे संताजी उमजू शकला नाही. बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची त्याची मनःप्रवृत्तीच नव्हती. रणांगणावर अमृतराव निंबाळकर हाती सापडल्यावर संताजीने आपल्या मनावर संयम ठेवावयास हवा होता, पण तो ठेवू शकला नाही. हे कृत्य या मनःप्रवृत्तीचेच द्योतक होते. राजाराम महाराजांच्या कारकिर्दीकडे पाहिले तर आपणास असे दिसून येते की त्यांना बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी आपल्या पित्याच्या दंडनीतीची अनेक तत्त्वे वाऱ्यावर सोडून द्यावी लागली. अनेकांशी नमते घ्यावे लागले. अनेकांशी तडजोड करून पुढे जावे लागले. स्वराज्याच्या संकटकाळात त्यास पारखे होणाऱ्या व स्वराज्यास चांगले दिवस येताच परत येणाऱ्या मराठे सरदारांना राजाराम महाराजांनी हिणविले नाही. उलट तुम्ही महाराष्ट्र राज्य व महाराष्ट्र धर्म यांच्या रक्षणासाठी येत आहात, ही फार उचित गोष्ट आहे, असे प्रशस्तिपत्र त्यांनी त्यांना देऊन स्वराज्याच्या सेवेत सामावून घेतले. कालाची ती एक गरज होती, पण संताजीच्या नीतीत अशा गोष्टी बसत नव्हत्या आणि म्हणूनच छत्रपती व संताजी यांच्यातील अंतर वाढत गेले. राजारामांच्या संपूर्ण कारकिर्दीत संताजीस छत्रपतीचा दीर्घ सहवास सन 1692-93 व सन 1695-96 अशा दोन वेळी घडला आणि दोन्ही सहवासांची परिणिती वितुष्टात झाली. यावरून संताजीचे धन्याशी फार काळ पटलेच नाही असा निष्कर्ष काढावा लागतो. स्वभावातील आग्रही वृत्तीमधून हट्टीवादपणा तयार होतो आणि त्याचा अतिरेक झाला की उद्दामपणा अंगी येतो. सन 1695-96 सालच्या संताजीच्या छत्रपतीबरोबरच्या दुसऱ्या भेटीत अशी उद्दामपणाची वर्तणूक झाली असावी असा तर्क करण्यास जागा आहे. स्वाभिमान व गर्व यांच्या सीमारेषाही अशा अस्पष्ट असतात. स्वाभिमानाचा अतिरेक झाला की त्याचे गर्वात रूपांतर केव्हा होते हे त्या व्यक्तीसही समजू शकत नाही. संताजीच्या बाबतीत हेच घडून आले असावे. एकामागून एक मिळालेल्या नेत्रदीपक विजयांनी संताजीच्या ठिकाणी स्वाभिमानाची जागा गर्वाने केव्हा घेतली असावी हे त्याचे त्यालाही समजले नसेल. संताजीचे पराक्रम धनाजीपेक्षा नेत्रदीपक खरे, पण याचा अर्थ धनाजी कमी प्रतीचा अथवा कमी पराक्रमाचा सेनानी होता असे नाही. पण संताजीस मात्र आपण धनाजीहून अधिक पराक्रमी आहोत असे सातत्याने वाटत राहिले.
याचबरोबर संताजीची आणखी एक गैरसमजूत होती, ती म्हणजे धनाजीहून आपला पराक्रम मोठा असूनही छत्रपतींच्या दरबारात आपली उपेक्षा होते आहे. वास्तविक राजाराम महाराज हे अतिशय संतुलित विचार करणारे व सर्वांशी गोडीने वागून कार्यभार साधणारे राज्यकर्ते होते. त्यांची वृत्ती पापभीरू होती. राज्याचा खरा मालक शाहूराजे असून आपण भरताप्रमाणे त्या राज्याचे विश्वस्त आहोत अशी त्यांची भावना होती. सेवकावर विश्वास टाकण्याची त्यांची रीत अशी होती की रामचंद्र पंतास आपले सर्व अधिकार सुपूर्द करून त्यास महाराष्ट्रातील स्वराज्यावर आपल्या अनुपस्थितीत प्रमुख कारभारी म्हणून त्यांनी नेमले होते. खुद्द संताजी रुसून जिंजीबाहेर पडल्यावर त्यांनी स्वतःची प्रतिष्ठा बाजूला ठेवून स्वतःहून संताजीची भेट घेतली व त्याची समजूत घातली होती. अशा धन्याशी संताजीचे वितुष्ट यावे व त्याची परिणिती त्याच्या पदच्युतीमध्ये व्हावी आणि पुढे त्याचा शेवट दुःखांत व्हावा या घटनानुक्रमास खुद्द संताजीच जबाबदार होता, अन्य कोणी नाही. महान बादशहा नेपोलियनच्या पतनास इतर कोणापेक्षा स्वतः तोच अधिक जबाबदार होता. या ऐतिहासिक सत्याची प्रचिती संताजीच्या चरित्रातही आल्याशिवाय राहत नाही. मराठ्यांच्या स्वातंत्र्ययुद्धाच्या कालखंडात 3 वर्षात मोठ्या दुर्दैवी घटना घडल्या. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या, रायगडाचा पाडाव व महाराणी येसुबाई व शाहूराजे यांची कैद आणि सेनापती संताजी घोरपडे यांचा खून अशा या त्या 3 घटना होत. शत्रुपक्षीयांच्या भल्या भल्या नामांकित सेनानींची हृदये कंपायमान करणाऱ्या मराठ्यांच्या या महान सेनानीचा शेवट असा दुःखांत व्हावा यापरी दुर्दैव ते कोणते? शत्रूने घेतलेले 50 किल्ले परत जिंकून घेऊन लष्करी आघाडी सावरता येते, झालेली हानी भरून काढता येते. पुढचा इतिहास असे सांगतो की संताजीसारखा प्रतिसंताजी मराठ्यांना निर्माण करता आला नाही. पुढे औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत मराठे मोगलांशी गनिमी युद्ध करीत राहिले, पण संताजीप्रमाणे एकामागून एक असे नेत्रदीपक विजय कोणाही मराठी सेनानीस कमाविता आले नाही. संताजीची महती यातच आहे.